आज आपण अ, प्रताप दिलीप उबाळे यांच्या प्लॉटमध्ये आहे आणि तो माझा चुलत भाऊ आहे. तर आपण अ, बघतोय माझ्या हातातलं विराट नावाचं आपलं सीड आहे आणि त्याच्या कलिंगडची साईज जवळजवळ पाच ते साडेपाच किलो आहे. आता आपला हा प्लॉट साठाव्या दिवशी आपण काढत आहे. टोटल दोन एकर वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि आपलं नाही म्हणलं तरी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टनापर्यंत टोटल उत्पादन निघेल याच्यामधून. आणि आपण आता चिंचगाव ह्या ठिकाणी, माढा तालुका, सोलापूर जिल्हा येथे हा प्लॉट बघत आहे. आता सध्या गाडी पण पाठीमागं आम्ही भरत आहे. गाडीतला माल जर आपण बघितला तर आपल्याला कळेल अकराच ओळी तोडलेल्या आहेत. अकरा ओळीमध्ये आपली गाडी टोटल चौदा टायरची भरत आहे सुरुवातीला. आणि अशा प्रकारे हा प्लॉट आम्ही एवढा व्यवस्थित आणलेला आहे. आणि माझा चुलत भाऊ पण अं, नेहमी त्याला एकदम अं, लहान मुलासारखी काळजी घेऊन हा प्लॉट आणलेला आहे. आणि विराट अं, जर आपण बघितलं कलिंगड तर साईजला पण अं, एवढं चांगलं आहे ना, आणि डम्पिंगचं प्रमाण वेलामध्ये कमी आहे आणि उत्पादन पण पर एकर जर विचार केला तर चांगल्या प्रकारे निघत आहे. तर अशा प्रकारे आपण अं, विराट व्हरायटीमध्ये माझ्या हातातलं कलिंगड पाहत आहात आणि त्या प्लॉटवरती आपण अं, बघत आहात की किती व्यवस्थितपणे आपण सगळा माल घेतलेला आहे. तर इथून पुढं लोकांनी विराट अं, कलिंगड लावण्यासाठी अवश्य विचार करायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.